Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पत्नीच्या हत्येचा दरोड्याचा बनाव, चोवीस तासांत पोलिसांचा छडा, फिर्यादीच निघाला खून व दरोड्याचा आरोपी. आजरा पोलीस ठाणे हद्दीतील मडिलगे गावात दरोडा आणि खुनाचा बनाव करून केलेल्या गुन्ह्याचा अवघ्या चोवीस तासांत छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. या गुन्ह्यात चकित करणारा खुलासा समोर आला असून फिर्यादीच खुनाचा आरोपी निघाला आहे. दिनांक मे अठरा रोजी मध्यरात्री मडिलगे गावात सुशांत सुरेश गुरव, वय पस्तीस, यांच्या घरात झालेल्या खुनाची आणि दरोड्याची तक्रार त्यांनी आजरा पोलिसात दिली होती. त्यांच्या पत्नी पूजा गुरव यांची हत्या करून चार अनोळखी व्यक्तींनी दरोडा टाकल्याचा दावा त्यांनी केला होता. मात्र पोलीस तपासात व जबाबात विसंगती आढळून आली. घटनास्थळी आढळलेले पुरावे, गोपनीय माहिती व प्रात्यक्षिक तपासातून खून व दरोड्याचा बनाव केल्याचे स्पष्ट झाले. आरोपी सुशांत गुरव याने अनेक ठिकाणी तसेच बँकांकडून कर्ज घेतले होते. पत्नीने दागिने गहाण ठेवण्यास नकार दिल्याने रागाच्या भरात त्याने तिच्या डोक्यात दगड व खोऱ्याने मारून हत्या केली व नंतर चार दरोडेखोरांनी खून व लूट केल्याचे खोटे नाटक रचले. आजरा पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या संयुक्त तपासात हा गुन्हा उघडकीस आला. अवघ्या चोवीस तासांत खऱ्या आरोपीचा पर्दाफाश करत पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.